येत्या अठ्ठावीस डिसेंबरला आहे वर्षातला शेवटचा गुरुपूषामृत योग. तर या योगावर सोने चांदी खरेदी न करता एक अशी गोष्ट खरेदी करा की ती लक्ष्मीला, माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. फक्त दहा रुपयाची अशी एक वस्तू खरेदी करायची आहे. गुरुपूषामृत योग हा सर्व कार्यास आपण शुभ मानला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होत असते अशी मान्यता आहे. मात्र हा योग शुभ असला तरीही या दिवशी विवाह मात्र करता येत नाहीत, कारण या पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. अशुभतापासून वाचण्यासाठी गुरुपूषामृत योग हा सर्वश्रेष्ठ योग मानला जातो. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करू शकताय तुम्ही, नवी कामे हाती घेऊ शकताय, बंद पडलेले काम सुरू करणे, असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती या दिवशी केल्याने होत असते. हा योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपूषामृत योग असतो. गुरुवारी शुभकाम करणे तसेच धार्मिक काम करणे अत्यंत शुभ मानले आहे. या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्यास सांगत असतात. योगायोगाने हा योग मार्गशीर्ष महिन्यामध्येच आलेला आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या नक्षत्राचे शुभचिन्ह गायीचे स्तन आहे. तर या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार पण आहे, गुरुपूषामृत योग पण आहे. तर या दिवशी सोने चांदीपेक्षाही मौल्यवान गोष्ट आपल्याला खरेदी करायची आहे, ती गोष्ट आहे धने. तर आपण धने या दिवशी आवर्जून खरेदी करायचे आहेत. मुठभर का होईना आपल्याला धने खरेदी करून आणायचे आहेत. तर आपल्याला हे धने कधी आणायचे आहेत, तर आपल्याला हे धने बुधवारीच आणायचे आहेत. थोडे का होईना आणायचे आहेत. धनप्राप्तीचे मार्ग खुले करायचे असतील तर धन्यावरती आपल्याला ही सेवा करणं खूप आवश्यक आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी हा उपाय, हा तोडगा आपल्याला करायचा आहे. आता गुरुवारी गुरुपूषामृत योग आहे, तर आपल्याला त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारीच आपल्याला धने मुठभर का होईना आपल्याला धने आणायचे आहेत. आणि ते धने आणल्याच्या नंतर न त्या पुडी सकटच आता तुम्हाला जर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये धने पॅक करून दिले असतील तर तुम्ही काय करा, एखाद्या पेपरच्या कागदामध्ये त्याची पुडी बनवा आणि ती पुडी दिवसभर आणि रात्रभर पण बुधवारच्या दिवशी ती देवघरामध्ये ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस डिसेंबरला आहे ना गुरुवारी सकाळी लवकर उठावे, उंबरेची पूजा करायची, दारात हळदीच्या पाण्याचा सडा मारायचा, देवपूजा करून घ्यायची. जर तुम्ही मार्गशीर्षमधील गुरुवारचे व्रत करत असाल तर त्याची पूजा मांडणी तुम्हाला करून घ्यायची आहे. नंतर न धने एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि जिथे आपण व्रताची पूजा मांडणी केलेली आहे तिथे ही वाटी ठेवायची आहे. आणि जर काही ताई अशा पण आहेत, ताई आम्ही हे व्रत करत नाही, तर त्यांनी काय करावे, तर त्यांनी ती वाटी देवापुढे ठेवली तरीही चालेल. आता ही सेवा तर करायची आहे, पण ताई गुरुवारी आम्हाला मासिक धर्म आला तर आम्ही काय करावं, तर तुम्ही घरातील कुठल्याही एका सदस्याकडून ही सेवा करून घेतली तरीही चालेल, पण सुतक असल्यास तुम्ही ही सेवा, हा उपाय, तोडगा करू शकत नाही.
धन्याची विधिवत आपण पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायची आहेत. दिवसभर ते धने तसेच तिथेच ठेवायचे आहेत. दिवसभर काम करत करत ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा दिवसभर उच्चार आपल्या तोंडात आला पाहिजे. याचबरोबर घरात सुख, शांती, समृद्धी टिकून ठेवण्यासाठी देवी लक्ष्मी लक्ष्मी मातेकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवे लागण्याच्या वेळी जी आपण पूजा मांडणी केलेली आहे तिची परत एकदा विधिवत पूजा करून घ्यायची. तुमच्याकडे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जरी फोटो असेल तरी तुम्ही त्यांची सुद्धा पूजा करू शकताय. ज्यावेळी संध्याकाळी तुम्ही लक्ष्मीची कथा वाचणार आहेत त्यावेळी त्या पूजेच्या समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून द्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीमध्ये जर शक्य असेल तर तुळशीमध्ये सुद्धा तुपाचा दिवा लावा. त्याचबरोबर उंबऱ्यावरती जर शक्य असेल तर उंबऱ्यावरती सुद्धा तुम्ही या दिवशी तुपाचा दिवा लावू शकताय. तुळशीला, उंबऱ्याला धूपदीप ओवाळायचे, कारण ही सेवा आहे ना आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीच करत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टी करूनच नंतरच महालक्ष्मीची कथा वाचायची आहे. ताई आम्ही प्रत्येक गुरुवारी लवकर वाचन करून घेतो, पण आजच्या म्हणजे जो गुरुपूषामृत योग आहे त्या दिवशी जो गुरुवार आलेला आहे त्या दिवशी आहे ना तुम्ही दिवस मावळतीच्या टायमिंगलाच या व्रताची कथा वाचावी. त्यानंतर न महालक्ष्मीची आरती करायची, देवीला नैवेद्य अर्पण करायचा. आता यानंतर आपल्याला त्या धन्याचा उपाय करायचा आहे. वाटीमध्ये असलेले धने उजव्या हातामध्ये घ्यायचे. आता तुम्ही भरपूर धने आणलेले आहेत, आता हा प्रश्न पडला ताई आता आम्ही भरपूर धने आणलेले आहेत मग किती घ्यावे? तुम्ही निम्मे जरी घेतले, तुमच्या हातामध्ये जेवढे मावतील तेवढे घेतले तरीही चालेल. उजव्या हातामध्ये तुम्हाला ते धने घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर महालक्ष्मीकडे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल, धनासंबंधी असू द्या, घरासंबंधी असू द्या, जी काही मनामध्ये इच्छा असेल ना तर ते लक्ष्मी मातेला सांगायचे आहे. हे धने आपल्याला अभिमंत्रित करायचे आहे. मंत्रस्तोत्राने आपल्याला हे धने अभिमंत्रित करून घ्यायचे आहेत. धने हातात धरून आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे, तर ते आपल्याला अकरा वेळा म्हणायचे आहे. त्याचबरोबर महालक्ष्मीचा मंत्र पण बोलायचा आहे, तर तो एकशे आठ वेळा बोलायचा आहे. तो मंत्र कोणता? ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. यानंतर महालक्ष्मी आणि श्रीहरी श्री विष्णूंवरून हे जे धने आहेत ना ते तीन वेळा ओवळून घ्यायचे आहेत. आणि आपल्या हातातील धने जी दे जी देवापुढे आपण वाटी ठेवलेली होती ना त्या वाटीमध्ये ते धने मिक्स करून द्यायचे. नंतर ना त्या धन्याचे तीन भाग करायचे. तर आणि दोन वस्त्र घ्यायचे, लाल कलरचे दोन कपड्याचे तुकडे घ्यायचे. जे दोन वस्त्र आपण घेतलेले आहेत त्या दोन्ही वस्त्रांवरती आहे ना सेम सेम धने ठेवायचे. त्याच्यावरती एक एक रुपयाचे नाणे ठेवायचे आणि त्याच्यावरती चार अखंड लवंगा आणि चार वेलदोडे ठेवायचे.
आणि ह्या ज्या पोटल्या आहेत ना त्या आपण गाठण व्यवस्थित पॅक बांधून ह्याच्या पोटल्या तयार करायच्या आणि त्या पोटल्या देवीच्या समोर ठेवून द्यायच्या. ताई आता आम्ही व्रत नाही केलं तर तुम्ही ते देवासमोर ठेवून द्या. तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये कुलदेवी असेल, कुलदेवी नसेल तर विष्णुदेवांचा फोटो असेल, विष्णुदेवांचा फोटो नसेल तर महालक्ष्मीचा फोटो असेल, तुम्ही त्यांच्यासमोर ही पोटली ठेवून द्या. आणि ज्यांनी गुरुवारचे व्रत केले असेल तर त्यांनी त्या पूजा मांडणीच्या समोर ह्या दोन्ही पिशव्या ठेवायच्या. त्या पोटल्यांवरती परत हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायच्या, त्यांना धूपदीप ओवळून घ्यायचे, त्या पोटल्या तिथेच ठेवायच्या आहेत आपल्याला रात्रभर. आणि जे धने शिल्लक राहिलेले आहेत तर त्याचं काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये हे धने ठेवून द्यायचे, त्याच्यात चार अखंड लवंगा, चार वेलदोडे ठेवायचे आणि भीमसेनी कापूर आपल्याला माहिती असेल, ज्यांना माहिती असेल त्यांनी भीमसेनी कापूर आणा, ज्यांच्याकडे असेल तर ती उत्तम. तर हा पण जिथे देवाचं साहित्य भेटतं तिथं हा कापूर भेटून जातो, थोडासा महाग असतो पण त्याचे फायदे पण अनेक आहेत. तर धने, वेलदोडे, लवंग आणि भीमसेनी कापूर त्याच्यावरती ठेवून हे जाळायचं घरामध्ये आणि त्याचा धूर आहे ना आपल्या संपूर्ण घरामध्ये तो धूर फिरवायचा. लवंग आणि वेलचीच्या वासाने आहे ना लक्ष्मी माता आपल्याकडे आकर्षित होत असते, त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि भीमसेनी कापूर घरामध्ये जाळल्याने दरिद्रता नष्ट होत असते, म्हणजे जी काही आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे ती नष्ट होत असते. तर हा उपाय आवर्जून करावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आपण लक्ष्मी मातेपुढे लावलेला आहे ना तर त्याच्यामध्ये सुद्धा दोन अखंड लवंग आपल्याला टाकून ठेवायचे आहेत. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सुक शुक्रवारी आपण ज्यावेळेस पूजा मांडणी उचलणार आहोत, पूजा मांडणी आहे ना त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या, धूपदीप ओवळून घ्यायचं, त्यातील एक पोटली तिजोरीत ठेवून द्यायची आणि जी एक पोटली शिल्लक आहे ती देवघरामध्येच कुठेतरी एखाद्या साईडला ठेवून द्यायची किंवा तुम्ही देवाचं साहित्य ज्याही ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी ही पोटली ठेवून द्यायची आहे. तर खूप छोटासा उपाय आहे, या छोट्याशा उपायामुळे आहे ना आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमी येत नाही, एवढा हा उपाय प्रभावी आहे. माझ्या मते आहे ना सर्व महिलांनी हा उपाय आवर्जून करावा. गुरुपूषामृत योग दिवशीच आपल्याला हा उपाय लक्ष्मीप्राप्तीचा उपाय करायचा आहे. घरात जर सुख शांती समृद्धी धनाने घर जर सदैव भरून राहावे असं वाटत असेल ना तर हे छोटे छोटे उपाय करणे खूप आवश्यक असतात. चला मग आजचा व्हिडिओ, आजची माहिती जर तुम्हाला खरंच आवडलेली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ जर शेअर करू वाटला तर नक्की शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.